नमस्ते बालमित्रांनो, गोष्टींच्या खजिन्यातील आजच्या गोष्टीचं नाव आहे भीतीदायक मिठाईवाला. लेखन रणजित लाल, चित्रांकन लावण्या नायडू, अनुवाद भाग्यश्री केंगे आणि प्रकाशन प्रथम बुक्स. समर आणि निव्या ही जुळी भावंड शाळेच्या बसची वाट बघत होती. वळून बघू नकोस, तो आपल्याचकडे बघतोय, समर कुजबुजतो. रस्त्यापलीकडच्या दुकानातून भीतीदायक दिसणारा मिठाईवाला या दोघा मुलांकडे बघत असतो. तो आकाराने अगडबंब आणि घाबरवून टाकणारा असतो. त्याचा चेहरा रानटी कुत्र्यासारखा दिसतोय, समर तुसडेपणानं म्हणतो. त्याचं नाक समोशासारखं आहे, निव्या म्हणते. आणि त्याची बोटं, ती तर केसाळ भेंड्यांसारखीच दिसत आहेत. भीतीदायक मिठाईवाला दिसायला भले भयानक असेल, मात्र त्याच्या दुकानात उत्कृष्ट मिठाई, खेळणी आणि अन्य वस्तूही मिळतात. त्याच्या दुकानाचं नाव आहे लवली मिठाई आणि खेळण्यांचं दुकान. त्या दुकानात ढिगानं रंगीत मिठाई आणि चॉकलेट्स आहेत. इतर मुलं त्या दुकानात जात असली तरी त्या दुकानातून चॉकलेट किंवा खेळणं घ्यायची या जुळ्या भावंडांना भीती वाटते. एकदा त्यांनी दुकानात खूप सारी नवीन चॉकलेटं आणलेली पाहिली. मग त्यांनी शूर व्हायचं ठरवलं आणि ती दोघंही दुकानात गेली. अ आ आम्हाला चॉकलेट मिळेल का? समरने चाचरत विचारलं. मिठाईवाला गल्ल्यावरून पुढे वाकला आणि त्यांना पकडायला त्यानं आपले अजगरासारखे हात बाजूने पसरले. तुमचे दात पडतील हां, तो हळूच गुरगुरला. आपल्या गल्ल्यातून त्यानं भयंकर दिसणारी एक दातांची कवळी बाहेर काढली आणि वेगानं मुलांसमोर आणली. ती बघता क्षणीच समर आणि निव्याने चटकन पळ काढला. घरी सुरक्षितपणे पोचल्यावर निव्या म्हणाली, त्या दातांनी तो आपल्याला चावणार होता रे. नंतर त्यांची परत तिथं जाण्याची हिंमत झाली नाही. आज मात्र समर आणि निव्याला आणखीन काहीतरी भयानक दिसलं. मिठाईवाल्यानं एक चुळबुळ करणारं कुत्र्याचं एक पिल्लू आपल्या चेहऱ्याजवळ धरलेलं होतं आणि तो अतिशय हळू आवाजात त्याच्यावर लाडानं गुरगुरत होता.
त्यानं पिल्लाला दुकानाच्या आत नेलं आणि अदृश्य झाला. अरे बापरे, तो आता पिल्लाला शिजवेल आणि खाऊन टाकेल, निव्या भीतीनं किंचाळली. समर आणि निव्याची कुत्री लोलो आणि तिच्या सहा नवीन पिल्लांना नक्कीच धोका आहे अशी आता त्यांची खात्रीच पटली. आम्ही त्या भीतीदायक मिठाईवाल्याला तुम्हाला अजिबात मारू देणार नाही, निव्या पिल्लांकडे पाहत म्हणाली. परंतु दुसऱ्या दिवशी बाजारात जाताना आई नेमकं घराचं फाटक उघडं टाकून गेली आणि ती सहाही पिल्लं बाहेर पळाली अन थेट मिठाईच्या दुकानात शिरली. समर आणि निव्या घाबरून हे दृश्य बघतच राहिले. भीतीदायक मिठाईवाला त्यांनाही खाऊन टाकेल, समर रडत रडत म्हणाला. आपण त्यांची सुटका केली पाहिजे. समर आणि निव्या एकमेकांचा हात धरून हळूहळू गुहेसारख्या अंधाऱ्या दुकानाच्या आत शिरले. इथं तर कोणीच नाही. भीतीदायक मिठाईवाल्यानं मुलांकडे पाहिलं आणि आनंदाने हसत म्हणाला, बघा बरं, ती घाबरतायत का? मुळीच नाही.